या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील हे रविवारी सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांचे स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने करण्यात आला. दरम्यान याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, किरण शिंदे, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस निलेश कांबळे, विनायक लिंगरकर, शहर सचिव अमोल जगताप, शहर संघटक माणिक कांबळे, ऋषी येवले, वसंत कांबळे, दीपक आगरील, महादेव राठोड आदींच्या प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान राज्याचे नवनिर्वाचित सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे सोलापूर दौऱ्यानिमित्त आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे स्वागत करीत शाल, मखमली टोपी, मोठा पुष्पहार आणि ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा देऊन त्यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी इच्छा भगवंताचे मित्रपरिवाराचे सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती.
Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.